आपलं निवेदन प्राप्त झालेलं आहे आम्ही आपल्या भावना आणि निवेदन आपल्या वरिष्ठांना आम्ही कळवत आहोत योग्य ती कारवाई होऊन जाईल इलेक्ट्रॉनिक जे पत्रकार समितीचे अध्यक्ष सचिन तोडकर आणि त्या आय बी एम लोकमतचे ह्या विभागाचे प्रतिनिधी म्हणजे कामगार आयुक्त कार्यालयामार्फत एक रुपयामध्ये बांधकाम जे मजूर आहेत त्यांची एक रुपयात नावनोंदणी केली तर त्यांना बऱ्याच फॅसिलिटी मिळतात मग भांडी मिळतात त्याच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळते लॅपटॉप ले, मिळतो त्यांना पण दर महिन्याला तुम्ही फार चांगला सरकार पोलिस आहे याच्यामध्ये काय झालं काही एजंट लोकांनी काय गडबड केली की त्या पत्रांना माहीत नाही काही कसं येतो येईल काय त्यांच्या प्रत्येक होऊन बऱ्याच रकमा घेतल्या घेत होते आणि ते करत होते वास्तव असा मेळावा घ्यायचा आलाव नाही जे एजंट गोळा करायचे प्रत्येक याच्यावर गावागावात जायचे एजंट आणि ते म्हणायचे तुझं करायचं पाच हजार दहा हजार लोकांमध्ये एवढं पैसे मिळतात लगेच कॅश पेमेंट केली आणि त्या ठिकाणी वर्गचा मेळावा होता आणि मग त्यावेळेस जेव्हा बाईट घ्यायचं आधी कारण लक्षात लोक आमची नोकरी आहे मग यांनी सांगितलं बाईट मध्ये पाच हजार घेतले दहा हजार घेतले हजार घेतले पाचशे जे असं या जीडीचे आणि ते आपल्या दहा फायदे मध्ये एजंट लोकांनी त्या पत्रकारांना बोलले तुझे शूटिंग रद्द तू कशाला उद्योग करतो वगैरे जसं तुमच्या भाषेत वाळू माफिया आहे तशी आता हे नवीन एक माफिया घेणार व्हाईट कॉलर माफिया आणि ते लुटर थोडक्यात तुमच्या पोलीसच्या भाषेमध्ये तेच आहे तर त्याच्यावर हे करावं एवढी जेवढं त्यांनी कडक कलम आहे त्याची आणि पत्रकारांना काय काय व्यक्तिगत नाही कारण जर त्यांनी आवाज ठेवला गरिबांची लूट झाली असते सचिन तो तोडकरांनी तो केलेलं काम अतिशय महत्वाचं आहे अशा परिस्थितीमध्ये त्यांनी एवढं धाडस करणं धक्काबुकी करणं किंवा काही लोकांनी कमेंट सुद्धा टाकलेले आमची ती मागणी आहे त्याच्या आक्षेपार्ह कमेंट टाकण्याची जोडची झाली पाहिजे कुणी असू याबाबत आपण वरिष्ठांच्या कानावर तुम्ही सिनियर आहे तरी नारंगावला लढलं तरी तुम्ही फार सिनियर आहात झाले सगळे राज्याचे सिलेंडर आज तुम्ही आज नाही उद्या डिवाईस ते होणार आहात त्या उंचीच्या आहात आणि तुम्हाला हे सगळं माहीत आहे तुम्ही आमचा प्रश्न पोडते ते मी वरिष्ठांक मांडा एसपीकडे मांडा बाबा माझ्याकडे फार मोठं शेतकरी आलं होतं भावना तीव्र होत्या आणि मला सांगितलं

ठीक आहे एक रुपया शासनाचे आदेश घेण्यामध्ये दुमत नाही पण हजार दोन हजार काही ना समजा माझ्या मुलाला शिशू की त्या माध्यमातून प्राप्त झाली चाळीस हजार आले तर मग चाळीस हजार आले का वीस हजार रुपये परत द्यायचे तुम्हाला सातचाळीसचा भाविक हा तर तो एक गंभीर प्रकार आहे आणि काम याचा कामगार कायद्यानुसार त्यानुसार असं सार्वजनिक मेळावा घ्यायला आला होता शासनाचे आदेश तसे आहे आणि यांनी मेळावा घेतले एजंट आणि अशिक्षित पंधराशे जात असेल दहा हजार असेल तर काय म्हणणार ठीक आहे जाऊ दे आमचं काही नुकसान नाही पण काल काही लोक आणि तक्रारी केल्या मग त्यांनी केल्या आणि त्याचा पर्याय वेगळ्या पद्धतीने झाला त्यांना फार काही महिला पुढं करून वेगळ्या माध्यमातून धमकावण्याचा प्रयत्न झाला तर हा प्रकार निंदनीय आहे सर्व पत्रकार बंद आणते सगळ्या संघटना पहिल्यांदा एकत्र आलेले एकत्र आले तर त्यांची हीच मागणी आहे निर्भयपणे त्यांना पत्रकारांना संरक्षण मिळावं आणि आवाज दाबला जाऊ नये सरकार उद्या सुद्धा आज टाकला तर तुम्ही सरपोलीस स्टेशनला जावं कायदा अटक घ्यायचा अधिकार त्यांनी डायरेक्ट काय बायला पुढं करून लागला हे करायचं छेडछाडीचा प्रयत्न कसं काढलं म्हणजे हे मारा हे म्हणजे टोकाला जाणं हे बरोबर नाही त्यामुळे उद्या दुर्दैवाने पुढे इथपर्यंत हल्ले होऊ शकतात त्यामुळे हा जो जे हल्लेखोर आहे त्यांच्या कारवाई व्हावी त्यासाठी सर्व आम्ही आलो